आपण आलो आहे पाचव्या वर्गात. अ, बघा, अ, आजचा एक लेसन आहे आमचा, आपल्या पोरांचा. लेसनचं नाव काय आहे रे? हां, खरा मित्र, ट्रू फ्रेंड. पहिल्यांदा आपण एक करूया, ट्रू फ्रेंड्स आहे ना, अ, तो लेसन आपल्याला रीड करायच्या आधी आपण अ, एक प्रश्न विचारतो तुम्हाला. काय खरा मित्र, खरा मित्र की नाही कशाला म्हणतात? खऱ्या मित्राचे चांगल्या चांगले गुण सांगा, आपल्या चांगले गुण सांगायचे. पहिल्यांदा हा साहिल सांगतो, सांग.
मदत करते.
खरा मित्र आपल्याला मदत करतो. हां,
कठीण प्रसंगी मदत करते.
साथ देतो. हां,
अभ्यासात मदत करते.
अभ्यासातही मदत करतो. अरे छान.
पैसे नाही मिळले तर पैसे देतो.
हां, पैसे नसले एखादी वेळ तर त्याच्या खिशातले पैसे देऊन देतो आपल्याला. या ही सांगू दे. हां,
संकटाच्या वेळी मदत करते.
संकटाच्या वेळी आपल्या सोबत राहतो तो. हां, तू सांग.
भूक लागली तर खाऊ देते.
हां, भूक लागली तर त्याच्यात जो डबा पोळी पण देतो, देतो ना. अं, हा सांग, सांग रे.
आपल्यापाशी चॉकलेट असले तर
तर आपल्याला देतो तो आणि आपण त्याला देतो.
आपल्याला देतो.
हां, हा काहीतरी सांगतो सोहम.
पेपराच्या पेपराच्या वक्ती पेन आपल्यापाशी पेन नसती तर दोस्त देतो.
बरं, हां, छान. तू सांग.
सुखात दुःखात मदत करतो.
हां, हे आवडलं मला. आपल्या सुखातही राहतो सोबत, दुःखातही राहतो. तू सांग.
आपल्यापाशी कोणतीही शाळेची वस्तू नाही राहिली तर शाळेची वस्तू देते.
शाळेची वस्तू देते. हा, हिला सांगू दे. हां,
बिमार राहिलं तर पैसे नसेल तर पैसे देते.
पैसे देते एखादी वेळ आणि पाहायला येतो आपल्याला घरी भेटायला. हां
पेपरामध्ये काही नसलं येत एखादी सांगते.
हां, अरे मला हिचं सांगा, ही का म्हणते पेपरमध्ये आपल्याला काही नाही आलं अं, तर ते उत्तर दाखवते. हा खरा मित्र आहे का?
नाही.
का बरं तू नाही म्हटलं सांग.
सर, त्याला आलं पाहिजे ना, त्याच्या मित्रालाही आलं पाहिजे ना काही.
त्याच्या मित्राला आलं पाहिजे ना, बरोबर आहे. अं, बरं मला एक सांगा, माझा मित्र मला गणिताची पूर्ण वही पण दाखवून देतो आणि पाहून लिही म्हणतो मला. माझा मित्र आहे तो, तो तो माझा खरा मित्र असेल का?
नाही.
का बरं?
सर, त्याला आलं पाहिजे आणि तुम्हाला आलं.
मग माझ्या मित्रांनी काय करायला पाहिजे?
सांगायला पाहिजे, कसं करायचं सांगायला पाहिजे, मग लिहायला पाहिजे.
दाखवायला. हां हा, हे आवडलं मला. कसं करायला ते शिकवतो रे बा तुला, वही दाखवत नाही मी, आहे ना? बरोबर आहे. बरं अजून एक सांगा, माझा मित्र कांबळे सांगते, कांबळे उभा राहा. मा माझा मित्र आहे ना, तो चांगला मित्र आहे का सांगा? गुड फ्रेंड सांगा. मित्र आहे तो, पण चांगला आहे का सांग. माझा मित्र मी जेव्हा किंवा भांडण लागते ना, माझे चूकही असलं तरी माझ्याकडूनच राहते आणि दुसऱ्याले दुसऱ्याच्या विरुद्ध भांडते तो, माझ्याकडूनच राहते. सांग, खरं माझा खरा मित्र आहे का तो? चांगला मित्र आहे?
हो.
हम्म, अजून कोणाला वाटतं याचं खरं आहे म्हणून का चूक आहे? चूक आहे. तर कोण सांगते चूक आहे त्याचं? हा सांगते, सांग रे सोहम, थांब. हा,
कारण
काही म्हण, मी हो म्हणतो. हां.
कारण तो कनी आपला मित्र मारायला नाही पाहिजे त्याला.
हां, बरं, का बरं?
कारण
<laughs> का बरं? बरं, मारायला नाही पाहिजे का? तू सांग रे, काऊन मारायला नाही पाहिजे म्हणते? बरोबर आहे याचं?
आपली चूक असल्यावर मारायला नाही पाहिजे न त्याची चूक असल्यावर मारायला पाहिजे.
पण तो आपला माझा मित्र आहे ना, तो त्यांना तर ओय माझ्या मित्राला का मारलं म्हणायचं ना, हाणून देतो तो दुसऱ्याला. यांचं बरोबर आहे दोघांचं, आहे की नाही? त्यांना आपला जर चूक असली, बरं, हे दोघांचं बरोबर आहे. आपले चूक असलं तर का नाही त्याला नाही मारायला पाहिजे, आपल्याला समजून सांगायला पाहिजे, आहे ना बेटा? हां, बरं, आता कोण सांगते? बसा खाली, तुम्ही छान सांगितलं. माझा मित्र मला मनातल्या गोष्टी सांगतो, पूर्णच्या पूर्ण सांगतो, घरी का काय झालं, शाळेत काय घडलं, बरोबर आहे काय? हां, तू सांगते दवणे का म्हणते, कसं काय बरोबर आहे का बरं? सांगायला पाहिजे का?
हो.
म्हणजे
की आपल्या मनातली गोष्ट दुसऱ्याला सांगली की मन हलकं होते.
आणि आपली मनातली गोष्ट आपण कोणाला सांगतो जास्त करून?
मित्राला.
मित्रांना, मैत्रिणीला सांगतो की नाही? हां, कसं सांगतो? हां, तुम्ही छान बोलले. मित्र असाच असतो, आपल्याला सुखादुखामध्ये साथ देतो. आणि अशाच एका मित्राची आपण तो एक धड्यामध्ये तो पाठ लेसन आहे, तो लेसनही बघूया, ट्रू फ्रेंड. तर हा ट्रू फ्रेंड आता आपण जस्ट वाचूया. म्हणजे.